Audio Jungle.
नगर शहराचे आमदार संग्राम भैया जगताप यांनी आपल्या नगर शहराचा आता पूर्ण चेहरा बदलायचा बदलणार आहे. सध्याला नगर शहरामध्ये भरपूर कामं चालू आहेत आणि सामान्य जनतेसाठी ते चोवीस तास उपलब्ध आहेत. प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये सदैव ते हजर असतात आणि वैद्यकीय मदतसाठी सदैव ते प्रत्येकाला ते मदत करतात. स्वतः माझं पण एक उदाहरण, मी स्वतः एक पेशंट होतो, तर मला पण त्यांनी वै- वैद्यकीय मदतीसाठी पण त्यांनी मदत केली होती.
अ, आज संग्राम काका जगताप यांनी आमच्या मळ्यात भेट दिली होती. अ, त्यांना तसं तर बऱ्याच वर्षांपासून आपण सगळेच ओळखतो, कारण प्रत्येक वेळेस प्रत्येक सुख दुःख कशातही भैया आपल्याला कायम दिसलेलेच आहे. लग्न असो किंवा कोणाचं काही अ, वाईट सुखदुःखात सगळीकडे भैया आपल्याला मिळाल दिसलेलेच आहेत. त्यामुळे आम्ही त्यांना आधीपासून बघतच आलेलो आहोत. आज त्यांनी घरी भेट दिली आणि अ, त्यांनी नगरसाठी बरंच काही विकास केलेला आहे. युथला कायमच संग्राम भैया यांचा सपोर्ट राहिलेला आहे आणि प्रत्येक न्यू युथ इथे अ, भैयांना सपोर्ट करत आलेले आहेत, कारण भैयांचा देखील सपोर्ट त्यांना तितकाच राहिलेला आहे. कायम दिवस रात्र कधीही कायम फोन उचलणं वगैरे, अ, महिलांसाठी पण तितकाच सपोर्ट त्यांनी आधीपासून केलेला आहे आणि म्हणून माझं मत अ, संग्राम भैया यांनाच राहील.
आमच्या नगर शहराचे संग्राम जग जगताप साहेब उभा राहिले आहे. आम्ही त्या आम्हाला त्याचंच मत आहे. लाडकी बहीण योजना, नगरचा विकास, स सगळ्या सगळ्यांच्या ला गरिबांच्या याच्यात सुखदुःखाचा सामील, सगळ्यांना मदत करणे हे त्यांचं ध्येय आहे. त्यामुळं ते परत येणारच.
संग्राम जगताप यांनी नगरमध्ये बऱ्याचशा सुधारणा केलेल्या आहेत. ज्येष्ठ नागरिकांच्या करता सुद्धा त्यांचे प्रयत्न चालू असतात आणि त्यांनी नगरचा विकास भरपूर केलेला आहे. तरी त्यांनी पुढच्या विकासा कामाकरता त्यांना आपण सर्वांनी बहुमताने निवडून द्यावे अशी माझी ज्येष्ठ नागरिकातर्फे सगळ्यांना विनंती आहे.
हा म्हणलं भैयाने चांगले कामं केलेले आहे. संग्राम भैयानी लाडक्या बहिणीचे पैसे पण आम्हाला भेटले आणि चांगली प्रगती करते ते नगरची. अशीच प्रगती त्यांच्या हाताने होत राहो.
आज या ठिकाणी महान महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सहा व प्रभाग क्रमांक आठ मधील प्रचार फेरीच्या नियोजनार्थ माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ जी सर्व सर्व ठिकाणी नागरिकांचा, मतदारांचा, मित्रांचा व प्रभागातील सर्व जणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या प्रचार फेरीला लाभत आहे. या प्रचार फेरीतून मान्य संग्राम भैया जगताप हे आगामी येणाऱ्या दोनशे पंचवीस अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करीत असून या मतदारसंघातून त्यांची आता हॅट्रिक होणार आहे. या हॅट्रिकमध्ये भारतीय जनता पार्टीचा सहभाग व सर्व मित्रपक्षांचा सहभाग यामध्ये असून या हॅट्रिकच्या द्वारे मागची हॅट्रिक ही मागील आमदारांची जशी आम्ही साध्य केली होती तशीच हॅट्रिक आता या ठिकाणी संग्राम भैया जगताप यांच्या रूपाने होऊन त्यांना लवकरच आम्ही विधिमंडळात पाठवणार आहोत.
व त्या विधिमंडळातून त्यांचा या वर्षा या शहराच्या विकासाकरिता सर्वतोपरी प्रयत्न प्रत्येक नागरिकांकडून केले जातील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो व त्यांना येणाऱ्या कार्यात शुभेच्छा देऊन सर्व निवडून येणाऱ्या सर्व उमेदवारांचे व या विधिमंडळात जाणाऱ्या सर्व सदस्यांचे जिल्ह्यातील अभिनंदन करतो.